नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेच्या Marathi विषयाची तयारी आपण करतोय आणि आज व्याकरणापासून मराठीच्या पेपरच्या तयारीला सुरुवात करूयात. व्याकरण हा फिक्स मार्क देऊन जाणारा महत्त्वाचा प्रश्न आहे, जिथं पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात. तर कशा प्रकारे त्याचा अभ्यास करायचा आणि परीक्षेसाठी ह्या प्रश्नांच्या बाबतीत कशा प्रकारच्या ट्रिक्स वापरायच्या हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज आपण Marathi व्याकरणामधील वाक्यप्रकारावरती जी कृती विचारली जाते वाक्यप्रकारांची, त्यावरती फोकस करूयात. तर या प्रकारचे प्रश्न कसे असतात आणि ते सोडवायचे कसे, त्याला ट्रिक्स कशी वापरायची, म्हणजे कमी वेळेत कमी कष्टात चांगलं बेनिफिट, त्याला आपण ट्रिक्स म्हणतो. म्हणजे जास्त अभ्यास नाही करायचा, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त फायदा कसा मिळवायचा. तर प्रश्न पहा कसे असतात आणि त्याचे उत्तर कशी लिहायची, कशी शोधायची म्हणूयात आपण, कारण पर्याय असतो, पर्यायातले उत्तर शोधायचे आपल्याला. या ठिकाणी पहिल्या प्रकारापासून सुरुवात करतोय. सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आज आपण अपलोड करणार आहोत आणि परवाच्या दिवशी म्हणजे उद्या मराठीचा पेपर आहे, उद्या हिंदीचा असेल, त्याच्यानंतर मराठीचा असेल, तर एक दिवस आपल्याकडं वेळ आहे. जसं इंग्रजीमध्ये मी सांगितलं तर प्रत्येक प्रश्नाला एक तास द्या, प्रत्येक घटकाला एक तास द्या, त्याचे जेवढे प्रश्न जेवढे तुम्हाला अभ्यास करायचा तेवढं करा. अगदी तसंच मराठीत पण करायचं आहे. व्याकरणाचे प्रत्येक पार्ट घ्या, प्रत्येकाला एक एक तास द्या, एक एक तासात जेवढा अभ्यास होईल तेवढा करा, बाकीचं मग दुसऱ्या घटकांना वेळ द्यायचा. तर वाक्यप्रकारांना जर तुम्ही वेळ द्यायला सुरुवात केली तर कशा प्रकारे तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता, सराव करू शकता, जेवढे प्रश्न असतील तेवढे तुम्ही एकदा ट्राय करू शकता. मित्रांनो पहा, प्रश्न असा विचारला जातो की सूचनेनुसार कृती करा आणि याच्यामध्ये प्रश्न दिलाय पहिला, किती अफाट पाऊस पडला काल, आणि पाठीमागं फुल स्टॉप नाही आहे, कसले चिन्ह आहे ते, उद्गारार्थी चिन्ह आहे. म्हणजे दिलेलं वाक्य हे उद्गारार्थी आहे, त्याचं आपल्याला काय करायला सांगितले, वरील वाक्याचे योग्य विधानार्थी वाक्य ओळखा. आता वाक्य ओळखायचं आहे, दिली किती जातील तुम्हाला वाक्य उत्तराच्या पर्यायांमध्ये चार, त्यापैकी बरोबर वाक्य ओळखायचे. मग पहिलं काम करायचं, ह्या चार पर्यायांमध्ये विधानार्थी वाक्य कोणती आहेत ते ठेवायची, बाकीची वाक्य कॅन्सल करायची. जसं पहिलं वाक्य पहा, काल काय कमी पाऊस पडला का? प्रश्नचिन्ह दिले पाठीमागं. प्रश्नचिन्ह म्हणजे वाक्य कोणतं? प्रश्नार्थी. आपल्याला प्रश्नार्थी ओळखायचे का? नाही, विधानार्थी ओळखायचे. म्हणजे पहिलं वाक्य पर्याय नाहीच आहे आपला उत्तराचा, मग ते कॅन्सल झालं. आता राहिले किती? तीन. तीनमध्ये एक आपलं उत्तर असणार आहे. मग दुसरं वाक्य वाचा, काल कमी पाऊस पडला. आता वरती वाक्य दिलंय किती अफाट पाऊस पडला काल, म्हणजे कमी पडलाय का तो? अर्थ काय होतोय वरच्या वाक्याचा? किती अफाट पाऊस पडला काल, म्हणजे खूप पाऊस पडलेला आहे. आणि ह्या वाक्यात दुसऱ्या सांगितलंय काल कमी पाऊस पडला, म्हणजे पूर्णपणे वाक्य वेगळंच आहे ते, म्हणजे हे वाक्य देखील चुकीचं. आता राहिले किती? तीन आणि चार नंबरचा पर्याय. सगळ्या वाक्यांच्या सुरुवातीला पहा काल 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 हाच शब्द आलेला आहे. मग आपल्याला चेक करायचे त्याच्या पाठीमागचं वाक्य. आता ह्या दोन वाक्य तर तेच आहे, खूप खूप हे शब्द पण क्रमाने चालेत. आता पुढचं राहिलेला शब्द पहा, पाऊस खालच्या वाक्यात पडला म्हणजे पाऊस शब्दच नाही आला, आणि तिसऱ्या वाक्यात दिले पाऊस पडला, खालच्या वाक्यात म्हणले पडला नाही. एकतर त्याच्यात चुकी काय केली चौथ्या वाक्यात, पाऊस शब्दच दिला नाही, काल खूप पडला नाही, काय पण बरोबर का वाक्य ते नाही, त्याच्यातला पाऊस शब्दच गाळला होता. आणि दुसरं पडला नाही असं पण म्हटलेलं आहे त्याच्यात. उलट आपल्या वाक्यात दिलं होतं, वाक्यात खूप पडलेलं आहे, मग असं एकच अर्थाचं वाक्य आहे ते तीन नंबरचं. मग आपलं उत्तर काय यायला हवं? तीन नंबरचं. आलं लक्षात? वाक्य वाचायचं, अर्थ समजून घ्यायचा, त्याच्यात पहिलं काम करायचं वाक्याचे प्रकार जो ओळखायला सांगितलाय त्या प्रकारची वाक्य ठेवायची, बाकी सगळी कॅन्सल करायची. दुसरं उदाहरण पहा, ही इमारत खूपच उंच आहे. ही इमारत खूपच उंच आहे म्हणजे खूप मोठी इमारत आहे बाकीच्यापेक्षा. ठीक आहे, हा अर्थ आपल्या डोक्यात बसला. आता म्हटले वरील वाक्याचे योग्य उद्गारार्थी वाक्य ओळखा. उद्गारार्थी म्हणजे काय? जे आत्ताच्या आधीच्या वाक्यात होतं ना, पाठीमागे एक रेषा आणि त्याच्या मागं टिंब, त्याला आपण उद्गारार्थी वाक्य म्हणतो.
आणि खूप उंच इमारत आहे, हे एक डोक्यात ठेवायचं. आता मी सांगितलं याच्यामध्ये पहिलं काम करता येऊ शकतं, तुम्हाला उद्गारार्थी ओळखायचे आहेत. उद्गारार्थी नाहीत अशी वाक्य जेवढी असतील तेवढी काढून टाका. ओळखायचं कसं उद्गारार्थी वाक्य? ज्याच्यात उद्गारार्थी चिन्ह येतं. मग पहिल्या वाक्यात उद्गारार्थी चिन्ह आलंय का? एक सरळ रेषा त्याच्या खाली टिंब, उलटा आय इंग्रजीतला आयला उलटं केलंय ते उद्गारार्थी चिन्ह पहिल्या वाक्यात आहे का? नाही, म्हणजे हे पर्याय नाही आपलं, उत्तरातच येणार नाही, काढून टाका तो. दुसरं दुसऱ्या वाक्यात पण नाही आला, पूर्णविराम आलाय, फुल स्टॉप आलाय. फुल स्टॉप आलं वाक्य कुठलं? विधानार्थी. ज्याला फुल स्टॉप नाही, काहीच नाही दिलं ते चुकीचंच वाक्य आहे मुळात. पहिली दोन्ही चुकीची आली. आता उद्गारार्थी असलेलंच वाक्य, मग तिसऱ्यात शेवटी उद्गारार्थी उलटा आय दिसतोय, म्हणजे उद्गारार्थी वाक्य आहे, पण ते बरोबर आहे की चूक ते आपल्याला पाहावं लागेल. चौथ्या वाक्यात बापरे तिथं उद्गारार्थी चिन्ह आले पहा, आपल्याला दिसत नाही. आपण आपण नेहमी काय म्हणतो, वाक्याच्या शेवटी उद्गारार्थी चिन्ह दिसतं, वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिसतं, पण उद्गारार्थी चिन्ह ह्या वाक्यामध्ये सुरुवातीच्या एका शब्दानंतरच आले उद्गारार्थी शब्दानंतर. मग असं पण वाक्य उद्गारार्थीच असतं, म्हणजे तिसरं आणि चौथं वाक्य उद्गारार्थी आहे आणि त्याच्यातच आपलं उत्तर आहे. आधीच्या दोघांमध्ये नाहीच आहे, कारण ते उद्गारार्थी वाक्यच नाही. कळलं ना? जे पर्याय नाहीत ते कट करायचे आणि जे आहेत त्याच्यातून उत्तर कसं ओळखायचं ते तुम्हाला परीक्षेत वापरावं लागेल. आता या दोघांमध्ये कुठलं वाक्य बरोबर? ज्याच्यात सांगितलं असेल इमारत खूप उंच आहे ते वाक्य बरोबर. आता तिसऱ्यात काय म्हटले पहा, किती लहान आहे ही इमारत, वाक्य दिलं तर खूपच उंच आहे, हे म्हणतायत किती लहान आहे, उलटं झालं, चुकलं वाक्य. मग उद्गारार्थी चिन्ह देऊनही वाक्य बरोबर आलं का? नाही. फक्त चिन्ह पाहून वाक्य बरोबर समजायचं नाही, अर्थ पण सेम आले पाहिजेत. मग तिसरं वाक्य चुकतंय. चौथं वाक्य, बापरे केवढी उंच आहे ही इमारत, उंच म्हटलंय आणि आश्चर्यचकित होऊन म्हटलं की किती उंच आहे, फारच उंच आहे ना, फार ऐवजी बापरे केवढी उंच म्हटले, म्हणजे चौथा पर्याय ह्या ठिकाणी बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला वाक्यांच्या प्रकारांमध्ये योग्य वाक्य ओळखायचं आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न पहा. आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. म्हणजे आजकालचं जीवन खूप गतिमान झाले, खूप फास्ट झाले असा त्याचा अर्थ. मग वरील वाक्याचं देखील उद्गारार्थीच वाक्य ओळखा म्हटलं. मग काय करणार, ज्याच्यात उद्गारार्थी चिन्ह आहे त्याच्यात उत्तर आहे असं समजायचं. पहिल्या वाक्यात आहे का उद्गारार्थी? नाही, प्रश्नचिन्ह दिसतंय म्हणजे ते उत्तर नाही.
दुसऱ्या वाक्यात उद्गारार्थी चिन्ह आहे का? आहे, शेवटी उलटा आहे दिसतो. तिसऱ्या वाक्यात आहे का? हो, त्याच्यात पण आहे, सगळ्यात शेवटी उद्गारार्थी चिन्ह दिस. दोन वाक्यात भेटलं उद्गारार्थी, म्हणजे याच्यात उत्तर असू शकतं. चौथ्या वाक्यात उद्गारार्थी चिन्ह आहे का? नाही, पूर्णविराम आहे, म्हणजे हे विधानार्थी वाक्य झालं. पूर्णविरामवाले विधानार्थी, प्रश्नचिन्हावाले प्रश्नार्थक, उद्गारवाचक चिन्हावाले उद्गारार्थी. मग आता उद्गारार्थी दोन वाक्य आहेत, पहिलं आणि चौथं वाक्य चुकीचं आहे, ते वेगळ्याच प्रकारचे आहेत, प्रश्नार्थी आणि विधानार्थी आहेत. मग दोनमधून आपल्याला एक बरोबर ओळखायचं. कसं ओळखणार? याच्यात सांगितलं असेल की आजचं जीवन खूप वेगवान आहे. मग पहा दुसऱ्यात पहा, किती विलक्षण वेगवानता आढळते आजच्या जीवनात. बरोबर सगळीकडे म्हटलेलंच आहे, वाढत जाते. तिसरं वाचा, आजच्या जीवनात विलक्षण वेगवा वेगवानता आढळते खूप. आता ह्या दोन्ही ठिकाणी वेगवानता आहे हेच म्हटलेलं आहे, पण योग्य उत्तर कोणतं आहे आपलं? पर्याय क्रमांक दोन. का बरं? किती विलक्षण वेगवानता आढळते आजच्या जीवनात. आजचं जीवन हा जो वाक्याचा कर्ता असतो ना, तो विद उद्गारार्थी वाक्यात बऱ्याच वेळेला शेवटी जातो. याच्यात काय केलं होतं, आज तिसऱ्या वाक्यात आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते, विधानार्थी वाक्य तसंच ठेवले, फक्त काय केलं त्याच्यात खूप शब्द शेवटी आणला. असं करून वाक्य बदलत नाही. तो वाक्याच्या सुरुवातीला असणारा जो कर्ता असतो ना, किती विलक्षण वेगवानता, ह्याच्यातलं आजच्या जीवनातली, सॉरी आजच्या जीवनात हा कर्ता होता ना सुरुवातीला, आजच्या जीवनातला मेन पार्ट होता, तो शेवटी नेला जातो, ते होतं उद्गारार्थी वाक्य. इथं ते दिसते आपल्याला, म्हणून वाक्य हे शेवटचं बरोबर आहे. यानंतर चौथा आहे, निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी ही माणसे का जात नाहीत? प्रश्नार्थक वाक्य दिले, वरील वाक्याचं काय करायचंय? विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे ज्याच्या शेवटी पूर्णविराम, एक टिंब असेल. असे टिंबाचे वाक्य पहा बरं, शेवटी टिंब असणारे दोनच आहेत. नाही वालं पहिलं वाक्य, नकोत असलेलं चौथं वाक्य. मधले दोन चुकीचे, कारण प्रश्नचिन्ह आणि उद्गार वाढते, हे आपलं उत्तर नाही. विधानार्थी पहिलं आणि चौथं आहे. मग निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी ही माणसे का जात नाहीत, म्हणजे त्यांनी जायला पाहिजेत असं त्याचा अर्थ आहे. असे असणारं वाक्य कोणतं मग? माणसाने निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी जायला हरकत नाही.
ठीक आहे, बरोबर वाटते वाक्य, कारण जा म्हणताय त्याचा अर्थ का जात नाही, जायला हरकत नाही, वाक्य बरोबर वाटते. चौथं, निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी माणसे जायला नकोत, म्हणजे जाऊ नका म्हणताय. वाक्यात तसं सांगितलंय का? का जात नाही, जा तुम्ही असं म्हणता येते. आणि हे वाक्य म्हणते जायला नको, म्हणजे चौथं वाक्य चुकीचं आहे, अर्थ चुकतोय त्याचा आणि याचा. मग वाक्याचा बरोबर अर्थ कुठे आहे? पहिल्या वाक्यात. म्हणजे आपलं उत्तर आलं एक नंबरचं. असे विचार करायला जर तुम्ही शिकलात तर वाक्य सोडवायला पण शिकाल. पाच पाचवं वाक्य आहे, माणसं स्वतःचा छंद कसा विसरू शकतात? हे आहे प्रश्नार्थक वाक्य. कसा विसरू शकतात माणसं स्वतःचा छंद कसा विसरू शकतात? विसरायला नको आहे त्यांनी, असा त्याचा अर्थ आहे. ओळखायचं कोणतं आहे? विधानार्थी, म्हणजे पूर्ण फुल स्टॉप असलेलं वाक्य. किती वाक्य ते? अरे बापरे, सगळ्यात आहे. आता तुमचा कस लागेल. जेव्हा सगळे वाक्य सारखे येतात तेव्हा काय करायचं, सुरुवातीचे सारखे सारखे शब्द कुठपर्यंत आहे तिथपर्यंत पाहायचं, तिथपर्यंत सगळे वाक्य सारखेच आहे. मग शेवटच्या राहिलेल्या पार्टवरती आपल्याला ठरवता येतं की उत्तर कोणतं. माणसं स्वतःचा छंद नेहमी विसरतात. माणसं स्वतःचा छंद का विसरू शकतात, कसा विसरू शकतात? ठीक आहे, त्या वाक्याचं आपण करतोय विधानार्थी. माणसं स्वतःचा छंद नेहमी विसरतात, माणसं स्वतःचा छंद विसरून जातात. तिसऱ्या, माणसं स्वतःचा छंद विसरू शकत नाहीत. वाक्य आहे प्रश्नार्थक, त्याचा आपण शोधतोय कोणता? विधानार्थी. आता हे दोन्ही जे वाक्य आहेत ना ते एकमेकांच्या उलट असतात नेहमी, लक्षात ठेवा, उलट असतात. विसरू कसं विसरू शकतात म्हणजे ते विसरू शकत नाहीत. त्याच्यात नकार आला होता का वाक्यात? नाही, याच्यात आहे. मग नकार ज्याच्यात येतो ना ते प्रश्नार्थकच्या विरुद्ध, आणि विधानार्थीत जर नकार असेल तर त्याचा विरुद्ध प्रश्नार्थक वाक्य होकारार्थी बनेल. मग याच्यात नाही म्हटलेलं एकच वाक्य आहे, तिसरं, म्हणून आपलं उत्तर काय असायला हवं? पर्याय क्रमांक तीन. यानंतर आहे दुसरं एक टाईप. याच्यामध्ये दुसरं जे आपल्याला विधान विचारलं जातं, एक विचारलं जातं वाक्याचे प्रकार ओळखा, आणि दुसरं असतं सूचनेप्रमाणे कृती करा, ज्याच्यामध्ये वाक्य आपल्याला सोडवायला सांगतात की अशा पद्धतीचं वाक्य करा. परशाने प्रश्न नम्रपणे विचारला नव्हता, मग कसा विचारला? होकारार्थी वाक्य करायचे, वाक्याचा अर्थ तोच राहिला पाहिजे. परशाने उद्धटपणे प्रश्न विचारला होता, इथं नकारार्थी होकारार्थी वाक्य करतो त्यावेळेस वाक्यातले बरेचसे शब्द विरुद्धार्थी वापरून होकारार्थीचं नकारार्थी बनतं. परशाने नम्रपणे प्रश्न विचारला नव्हता. आता नव्हता आणि नम्रपणे हे दोन दोन शब्द आहेत, यांच्या उलट शब्द वापरले की तुमचं होकारार्थी वाक्य बनतं नकारार्थीचं. म्हणजे परशाने नम्रपणे, त्याच्या विरुद्ध काय करायचं? उद्धटपणे. प्रश्न विचारला तिकडं नव्हता, इकडं काय करायचं? होता. क्रियापद आणि कर्म दोन्ही उलट केली तुम्ही की वाक्य तुमचं होकारार्थीचं नकारार्थी होतं, लक्षात ठेवा. तर इथं आपण ते विरुद्धार्थी शब्द वापरून बनवलेले आहे. दुसरं आहे आनंदात राहण्याची सवयच जडायला हवी. परत इथं नकारार्थी करायची, हवीचं नको यायला पाहिजे, बरोबर ना, म्हणजे त्याच्या उलट होईल. पण काय, आनंदी राहण्याची. आता आनंदाच्या ऐवजी काय करायचं? दुःख करायचं. दुःखात जगण्याची सवय जडायला नको. तिकडं आनंद शब्द होता महत्त्वाचा, त्याच्या उलट दुःख केलं, आणि इकडे हवं होतं त्याचं नको केलं. म्हणजे आधीच्या प्रश्नात जसं मी सांगितलं की दोन शब्दांमध्ये तुम्ही विरुद्ध शब्द वापरले की होकारार्थीचं नकारार्थी, नकारार्थीचं होकारार्थी वाक्य होतं. तिसरं आहे पुढील सगळे मार्ग बंदच होते. नकारार्थी करायचे आपल्याला, बंदच होते तर बंद नव्हते, पण काय पुढील सगळे मार्ग बंदच होते असं म्हटलंय, तर मग त्याचं होईल पुढील मार्ग खुलेच होते, बंद त्याच्या विरुद्ध खुले, इथं होते त्याच्या विरुद्ध नव्हते. त्यानंतर आहे चौथा प्रश्न, त्याची सर इतर कोणाला येणार. विधानार्थी करायचे आता. हे कुठले प्रश्नार्थक, प्रश्नार्थकचं पण विधानार्थी करताना उलट शब्द येतात. त्याची सर इतर कोणाला येणार नाही, तिकडे येणार म्हणत होतं, इथं नाही म्हटले, पण अर्थ मात्र चेंज नाही झाला. कोणाला येणार, इथं म्हटले कोणाला येणार नाही, म्हणजे त्यालाच येईल, त्याची सर त्यालाच येणार आहे, त्याच्यासारखं काम तोच करणार आहे. तेच आपण म्हटले खाली, त्याची सर इतर कोणाला येणार नाही, त्यालाच येईल, हे का नाही. पण नकारार्थी आलं, होकारार्थीचं नकारार्थी जसं आपण केलं तसं प्रश्नार्थकचं पण नकारार्थी करून विधानार्थी बनतं, विधानार्थीचं नकार उलट करून वाक्य प्रश्नार्थक बनत असतं, उलट वाक्य असतं ते. पाचवं आहे त्याच्या अंगात लई हाडं होती. उद्गारार्थी करायचे, कसं करणार, बाबा केवढी हाडं आहेत तुझ्या अंगात.
आलं लक्षात? वाक्याचा अर्थ तोच राहिला, केवढी हाडं आहेत तुझ्या अंगात. आता इथं मगाशी एक आपण उत्तर पाहिलं की जो वाक्याच्या सुरुवातीचा असलेला कर्ता आहे ना तो शेवटी येतो इकडं उद्गारार्थीमध्ये. तुझ्या अंगात हे आपण काय केलं, शेवटी घेतलं. आणि लय हाडं होती तर केवढी हाडं, लय म्हणण्याऐवजी काय म्हणलं आपण, केवढी, अबबो केवढी हाडं आहेत तुझ्या अंगात. अशा प्रकारे मित्रांनो हे वाक्याचे प्रकार आणि त्याचे टाईप, दोन प्रकारचे प्रश्न, एक वाक्य ओळखायचं आणि दुसरं वाक्य डायरेक्ट तयार करून दाखवायचं. तर दोघांचाही सराव करा. जेवढे आज प्रश्न तुम्हाला एक तासामध्ये सोडून होतील तेवढ्या सगळ्या प्रश्नांचा सराव करा. स्वतः मनाने सोडवा, उत्तर चेक करा, का चुकलं आपलं उत्तर ते समजून घ्या. इथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवायला संधी आहे आणि सोपे प्रश्न आहे. थोडीसं आपण आता सांगितल्याप्रमाणे टिप्स वापरले की तुम्हाला ते प्रश्न कळतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.